नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतो आपण आज रोजी 3 मे 2025 रोजी आपलं हे बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगलीसाठी लोडिंग चालू आहे. आपण लिंबू त्यांचा जो आहे तो भरलेला आहे आतमध्ये. साई सरबती कागदी लिंबू 13-13चा 2.5 वर्षाचा भरलेला आहे. आणि त्यानंतर आपण आज त्यांचं आता लिंबूनंतर आंब्याचं लोडिंग करत आहोत. केशर आंबा आहे हा, 3 वर्षाच्या पुढील आंबा आहे. आणि बघू शकतो आपण की कशा पद्धतीची ही रोपं आहेत मित्रांनो. अशी ही मोहर लागलेली आणि फळ लागलेली अशी ही झाडं आहेत. सीझनमध्ये याला फळ फुल येऊन गेलेलं असतंय आणि अशा पद्धतीची ही झाडं आहेत मित्रांनो. बघू शकतो आपण अशा पद्धतीची ही तयार झाडं आपल्याकडे 1 ते 5 वर्षापर्यंतची सर्व झाडं आपल्याकडे असतात. आपली नर्सरी जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध असतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे आणि स्वतः आपण इथं उभं राहून अशी सिलेक्टेड रोपं देण्याचं काम करत असतो मित्रांनो. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. आणि बघू शकतो आपण की अशा पद्धतीने आता हे गुरव साहेबांचं जे लोडिंग चालू आहे, सरांनी एक महिन्यापूर्वी येऊन व्हिजिट करून रोपं बुकिंग केली होती आणि त्यानंतर आपण आता ही अशी आज रोजी त्यांची गाडीचं लोडिंग घेतलेलं आहे. लिंबू, आंबा आणि इतर काही झाडं त्यामध्ये आपल्याला भरायचे आहेत आणि लोडिंग ऑलमोस्ट होत आलेलं आहे. तर बघू शकतो अशा पद्धतीने आपल्याकडे अशी ही तयार झाडंसुद्धा आहेत मित्रांनो. बघू शकतो आपण 100-150 किलोच्या बॅगमधली पूर्ण नर्सरी 35-40 एकरात असल्यामुळे सर्व प्रकारची झाडं आणि 1 ते 5 वर्षापर्यंत अशी सर्व झाडं आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर बघू शकतो हा आहे केशर आंबा आणि अशी ही गॅरंटेड खात्रीशीर रोपं. आपल्याला आता ह्या वर्षी कोणत्या प्रकारचं नियोजन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच आपलं बुकिंग निश्चित करा. आणि रोपं लागतात त्यावेळेस एक कॉल करून रोपं मागवून घ्या, रोपं लावा, खत पाणी शेड्यूल सगळं आपल्याला त्यासोबत येत असतंय. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.